निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यातील गुन्हेगारीच्या घटना वाढल्यात. कल्याणीनगर परिसरातील हिट अँड रनचं प्रकरण ताजं असताना आता शहरातील एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला झालाय. समोर आलेल्या माहितीनुसार पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून या अधिकाऱ्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे संपूर्ण शहर हादरलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पुणे शहरातील फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशनसमोर पोलीस कर्मचारी ड्रंक अँड ड्राईव्हची तपासणी करत होते. यावेळी वाहन चालकांना अडवून त्यांनी मद्यसेवन केले आहे की नाही हे तपासलं जात होतं. त्याचवेळी एक वाहन चालकानं महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडताच इतर पोलिसांनी आरोपी वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय साळवे असं या आरोपीचं नाव आहे. तो मूळचा जालना जिल्ह्यातील रहिवासी असून सध्या पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास आहे. हा व्यक्ती दारू पिऊन गाडी चालवत होता. त्यावेळी पोलिसांनी त्याला पकडलं. त्यावेळी वाद झाला. संतापलेल्या आरोपीनं महिला पोलीस अधिकाऱ्यावर पेट्रोल ओतले आणि लायटरने पेटवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपीने लायटर उलटा पकडला असल्यानं आग लागली नाही. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी पुण्यातील विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. तसेच या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.